जय धर्मेश. आज महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून मुख्य धनगर लोक हे संविधानिक हक्कासाठी संघर्ष करत आहे. तिकडं कोळी बांधव संघर्ष करत आहे संविधानिक हक्क मिळवण्यासाठी, इकडं गवारी बांधव संघर्ष करीत आहे संविधानिक हक्क मिळवण्यासाठी. आणि या सर्व जमाती या अनुसूचित जनजातीतल्या आहे आणि या ज्या एकोणीसशे पंच्याऐंशी पासून या बाद ठेवल्या गेलेल्या आहे आणि या बाद ठेवण्याचं पाप या आघाडी सरकारनं केलेलं आहे. आणि या आघाडी सरकारनी काही जमाती घुसखोरी केलेल्या त्यांना पोटाशी घालून तिला सत्तावीस जमातीला विरोध करण्याचं एक टेंडरच दिलं का काय, अशा पद्धतीचं एक एक चोर आहे, दुसरा महाचोर आहे, अशा पद्धतीचे ह्या काही जमाती आहे. आणि या जमाती त्यावर एक तळ ठोकून बसलेले आहे, दबा धरून बसलेले आहे की बाबा आम्ही कोणाला येऊ देणार नाही, आम्हीच सगळ्याचा वाटा खाणार, अशा पद्धतीचं यांचे जे विकृत बुद्धीचे हे जे लोक आहे. आणि हे लोक आज आम्ही आंदोलन करू, आम्ही उपोषण करू, आम्ही एवढ्या लोकांना घेऊ, कारण अरे आमचा गवारी बांधव एकटा लढत आहे, आमचा कोळी बांधव एकटा संघर्ष करत आहे संविधानिक हक्क मिळवण्यासाठी, इकडं धनगर बांधव एकटा संघर्ष करत आहे संविधानिक हक्क मिळवण्यासाठी. परंतु हे शासनाची फसवणूक केलेले जे चोर आणि एक महाचोर आहे, हे दोन्ही एकत्र येऊन या सर्व जमातीला विरोध करण्याचा प्रयत्न करत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. राज्याचे एक संवेदनशील असे एक लाभलेले मुख्यमंत्री आहे एकनाथजी शिंदे साहेब, यांनी एक संवेदनशील नेता म्हणून त्यांची ओळख आहे, सर्व साधारण लोकांचा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी या ज्या घुसखोरी करणाऱ्या ज्या दोन चार जमाती आहे यांनी ज्या शेड्यूलमध्ये एकोणीसशे छप्पनच्या आणि एकोणीसशे शहात्तरच्या शेड्यूलमध्ये यांच्या लिस्टमध्ये नाव बघायचं आणि यांचं प्रमाणपत्र बघायचं, कारण हे जे उप विरोध करणारे लोक आहे हे स्वतःच घुसखोरी करणारे आहे. म्हणून माझं महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला, आम्हाला लाभलेल्या या मुख्यमंत्र्याला आव्हान आहे की बाबा तुम्ही सर्वात प्रथम या आदिवासी नेत्यांचे सर्टिफिकेट तपासा, यांच्याच कोतवाल बुकाच्या नोंदी तपासा, यांच्याच खासरा पत्रक तपासा, यांच्या आजोबाचे सुद्धा तपासा, यांचेच योग्य नाही, यांनीच घुसखोरी केलेली आहे. परंतु हे चोर आणि एक महाचोर, हे चोर आणि महाचोर मावसारे मावसारे भाऊ बनून या सर्व सत्तावीस जमातीला या संविधानिक हक्कापासून दूर ठेवण्याचं पाप गेले अनेक दिवसापासून केलेलं आहे आणि त्यांना साथ सहयोग देण्याचं, त्यांना पोटाशी घालण्याचं काम या आघाडी सरकारनं केलं. त्यामुळे या दोन हजार चौदापासून या ज्या सत्तावीस जमाती या आरक्षणापासून, या ज्या संविधानिक हक्कापासून वंचित होत्या, या जमातीने या महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन करून दाखवलं आणि त्या सत्ता परिवर्तनातून त्यांना न्याय कुठेतरी मिळेल, आम्हाला संविधानिक हक्क मिळेल या आशेनं त्यांच्याकडे बघत होते. परंतु माननीय मागील काळातले या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा काही वेतून म्हटलेलं आहे का माझ्याकडे गाडाभर पुरावे आहे आणि मी पहिल्याच कॅबिनेटमध्ये सगळ्याचा प्रश्न सॉल्व्ह करीन. परंतु कुठेतरी त्यांनी सुद्धा या आघाडी सरकारच्या बड्या नेत्याला कुठेतरी दबावात गेले की काय का, किंवा काही नेत्याच्या हे लक्षात आलं नाही म्हणून कुठेतरी त्यांनी पडदा टाकण्याचं काम केलं की काय, अशी सर्वसाधारण लोकांची धारणा होते. तसंच आज रोजी ज्या सर्व बाबी आजचे वर्तमान मधले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे एक योग्य ना सर्वसाधारण लोकांचं नेतृत्व आहे आणि त्यांच्या सर्व साधारण लोकांच्या नेत्यांनी किंवा संघटने पदाधिकारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या लक्षात आणून दिलं का बा हे संविधानिक हक्क कसे यांचे वंचित ठेवलं आणि या वंचित ठेवल्यामुळे यांच्या पिढ्यान पिढ्याचं नुकसान झालं. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा योग्य तो पाऊल टाकण्याचं आणि योग्य तो निर्णय घेण्याचं जे धाडस दाखवलं, परंतु ते कुठेही शासन आणि प्रशासनामध्ये कुठेही हालचाली झालेल्या नाही आणि त्यांची मुदत संपली. परंतु इकडं घुसखोरी करणारे जे चोर आणि एक महाचोर हे जे लोक आहे हे कुठेतरी आता या सर्व जमातीला बादच ठेवण्यासाठी पुन्हा उपोषणाला बसत आहे. तर माझं एवढं आव्हान आहे या राज्याच्या मुख्यमंत्र्याला, सर्वप्रथम त्यांचे सर्व आजोबापासूनचे पुन्हा पन्नासच्या एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचे डॉक्युमेंट्स तपासा, तुम्हाला सत्य आणि असत्य समोर येऊन जाईल. यांनी घुसखोरी किती केली आणि यांनी कशी घुसखोरी केली हे सर्वप्रथम तुमच्या लक्षात येईल. कारण तर एकोणीसशे छप्पनच्या ज्या शेड्यूलमध्ये आणि एकोणीसशे शहात्तरच्या शेड्यूलमध्ये गोंड आणि राजगोंड हा एकच शब्द आहे. मग हा एकच शब्द असेल तर मग यांना स्पेशल त्या एकाच शब्दाचे दोन भाग करून अलग अलग प्रमाणपत्र दिले कसे, हा अधिकार कोणी दिला आणि हे यांनी शासनाची आणि फसवणूक केली नाही का? आणि तसाच एक दुसरी एक जमात आहे, हा चोर आहे आणि दुसरा महाचोर आहे. तो महाचोर पूर्वी राजाच्या राजवाड्यात होता आणि तो राजाच्या राजवाड्यात असताना सुद्धा तो प्रजेशी निगडीत होता, तो राज राजवाड राजवाड्याशी निगडीत होता, त्याचा कुठलाही जनजमीन जंगलशी संबंध नसताना सुद्धा प्रधान असताना सुद्धा त्या शेड्यूलच्या सूचीमध्ये परधान असताना त्या याच्यामध्ये खाडाखोड करून ते सर्टिफिकेट मिळवून ते सर्व गेले अनेक दिवसापासूनचे फायदे आणि वाटा खात आले. त्याच्यामुळे एक चोर आहे आणि एक महाचोर आहे. या एक चोराची आणि या महाचोराची अत्यंत चौकशी होण्याची गरज आहे, कारण त्याचे पुरावे प्रत्येक तहसीलला, प्रत्येक जिल्ह्याला मिळतात. माझ्याकडे अवेलेबल आहे आणि त्या अवेलेबल पुरावे आहे म्हणूनच मी सांगत आहो. तर हे जर चौकशी केली तर नक्कीच जे सत्य आहे ते समोर येऊन जाईल. आणि या ज्या उर्वरित जमाती आहे स्व संविधानिक हक्कासाठी संघर्ष करणाऱ्या, जे गोवारी आहे, जे कोडी आहे, जे माना आहे, हलबा आहे, पारधी आहे, धनगर आहे, या विविध जमाती आहे, या गेल्या अनेक दिवसापासून संघर्ष करत आहे, यांना कुठेतरी संविधानिक हक्क मिळेल. आणि संविधानिक हक्क मिळेल म्हणजे ते कुठेतरी समाधानीनं त्यांच्या पिढ्यान पिढ्या वाटोळं झालेल्या आज रोजी कुठेतरी प्रगतीच्या आणि यशाच्या पावलावर येईल. म्हणून माझं या राज्यात हे काम करा, अन्यथा सर्व जमाती या सत्तावीस जमाती एकत्र होऊन या चोर आणि महाचोराशी संघर्ष करून आणि सरकारला सुद्धा धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी सरकारने योग्य ते पाऊल उचलावे आणि या चोर आणि महाचोराची चौकशी करून या चोराला आणि एका दुसऱ्या महाचोराला या सूचीमधून बाद करावे, एवढीच मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो. कारण याच्यापूर्वी त्यांना बाद केलं होतं, परंतु हे चोर आणि महाचोर दोन्ही मिळून पुन्हा ते काबीज करून बसलेले आहे. म्हणून कुठेतरी या सरकारने सुद्धा लक्ष घ्यावी आणि ते करावं एवढीच त्याच्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो.